नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai मंडळी आणि माझ्यासोबत आहे स्टीवन. मंडळी, आज आम्ही मातंग पर्वतावरती इकडे चढलेलो आहोत. आमच्या मागे तुम्ही बघताय ते विरूपाक्ष मंदिर आहे आणि इथे एक छान टेकडी आहे, त्यावरती आम्ही चढलेलो आहोत आणि सुंदर वातावरण आहे. तुम्हाला पुढचा कॅमेरा चालू करून दाखवतो. हे बघा, इकडनं हे सुंदर दृश्य दिसतंय. म्हणजे तुम्ही विरूपाक्ष मंदिर, त्याच्या मागची मंदिरं, त्याच्या बाजूला टेकडी आहे, त्यावरती असलेली मंदिरं, समोर असलेली बाजारपेठ आणि इकडे ह्या बाजूला असलेली नदी, आजूबाजूचे डोंगर, बरीच मंदिरं. इकडे लांब डोंगरावरती एक मंदिर दिसतंय. इकडे छान माड आहेत, केळीच्या बागा आहेत आणि आम्ही ह्या डोंगरावरती चढलेलो आहोत. सुंदर दृश्य दिसतंय इकडनं. डोंगरावरती असलेली ही छोटी छोटी मंदिरं, सकाळी एकदम प्रसन्न वाटतंय. छान. थोडं धुकं आहे त्यामुळे विजिबिलिटी कमी आहे.